थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मटार उपलब्ध असतो. तर आज आपण हा ताजा ताजा मटार वापरून मस्त असा अगदी सोप्या पद्धतीनं मटार मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर हा मटार मसाला आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा मटार मसाला बनवून तयार होतो. तर गरमागरम फुलके किंवा मग गरमागरम वाफाळता भात यासोबत हा मटार मसाला खूप छान लागतो. तर पटकन सुरुवात करूयात. तर मटार मसाला बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण ते वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. एक इंच आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर मटार मसाला बनवण्यासाठीचं आपल्याला लागणारं वाटण इथं आपलं बनवून तयार आहे. तर आता आपण मटार मसाला बनवायला घेऊयात. तर इथं कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तर त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. आणि हे व्यवस्थित परतून घेऊयात. तर हे वाटण साधारण पाच ते सहा मिनिटं परतून घेऊयात. वाटणाला छान तेल सुटेपर्यंत साधारण एक पाच ते सहा मिनिटं हे वाटण आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर. त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ घालूयात. हे मसाले मिक्स करून घेऊयात. तर हे मिनिटभरासाठी परतून घेऊयात. तर यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे आणि बेसन पिठामुळे आपला मटार मसाला चवीला खूप छान लागतो आणि त्यासोबत दाटसरही होतो. तर हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात मटार. तर इथं मी दोन वाट्या मटार घेतलाय. तर आता हा मटार आपण घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स करून झालं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर तुम्हाला मटार मसाला किती दाटसर हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचे. तर आपण पाणी घालूयात यामध्ये. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर कुकरची एक शिट्टी करून घेऊयात. तर मध्यम आचेवर कुकरची एक शिट्टी झालेली आहे. तर गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर उघडूयात. कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण कुकर उघडूयात. तर एकदम मस्त असा मटार मसाला बनवून इथं तयार आहे, तुम्ही बघू शकाल. तर एकदम मस्त असा मटार मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर एकदम मस्त असा मटार मसाला बनवून इथं तयार झालेला आहे. तर आज आपण मटार मसाला कसा बनवायचा ते बघितलं. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.